काही लोक आपल्या आईवडिलांना खूप जीव लावतात. त्यांची ज्या प्रकारे त्यांना लहानाचं मोठं केलेलं असतं तेही त्यांची वृद्धपणी काळजी घेताना दिसतात. मात्र असे काही क्रूर मुलं असतात जे आपल्या आईवडिलांना अजिबात साथ देत नाहीत. वृद्धपणही त्यांची काळजी घेणं सोडा, त्यांना साधं खायलाही वेळेवर देत नाहीत. पालकांसोबत दुर्व्यवहार करणाऱ्यांचा बऱ्याच घटना समोर येत असतात. यात भर पडत आणखी एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे, ज्यामध्ये एका आजीला तिचे सून, नात आणि मुलगा निर्दयपणे वागणूक देताना दिसत आहेत. कोल्हापूरमधील राजापूरमधील हा प्रकार उघडकीस आला असून या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होताना दिसत आहे. राजापूरमधील बँक ऑफ इंडिया शेजारी बनाबाई रोकडे यांचं घर आहे. त्यांचा मुलगा गणेश व सून मनीषा यांची रोजच या आजीबाईला मारहाण करणे, जेवायला खायला न देणे तसेच घरच्या मागे मोकळ्या पटांगणात उघड्यावर झोपायला टाकतात. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर लोकांनी या कृत्यावर संताप व्यक्त केला आहे. या मुलगा, सून, नात यांच्यावर लवकरात लवकर कारवाई करण्याची मागणी केली जात आहे. कधी न्याय मिळेल या आजीबाईला असाही प्रश्न लोकांनी उपस्थित केलेला आहे. या दरम्यान यापूर्वीही अशा अनेक घटना समोर आल्या आहेत. काही मुलगा, सून आपल्या आईला, सासूला वृद्धपणी वाईट वागणूक देताना दिसत आहेत. त्यांना मारहाण करताना तसेच त्यांना जबरदस्तीने त्यांना काम करायला लावतात. अशा लोकांवर कडक कारवाई व्हायला हवी असं प्रत्येक घटनेनंतर म्हटलं जातं. मात्र असा घटना दिवसेंदिवस वाढतच चालल्याचे दिसून येत आहे.